नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सायली अर्जुन प्रमाणेच प्रिया ही खलनायिकेची भूमिका देखील प्रेक्षकांच्या घराघरात प्रसिद्ध आहे. दरम्यान ही भूमिका प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रियंका तेंडोलकर हिने साकारली आहे. अशातच आता एका मुलाखती दरम्यान प्रियंकाने तिच्या खऱ्या आयुष्यातील क्रशबद्दल उघडपणे सांगितलं आहे. या मुलाखतीमध्ये प्रियाला तुझा क्रश कोण आहे असा प्रश्न विचारण्यात आला. यावर उत्तर देताना ती म्हणाली, विकी कौशल. विकी कौशल हा मला खूपच आवडतो आणि तो माझा क्रश आहे. याच उत्तराला जोडून मुलाखतदाराने जर विकी कौशल तुझ्या बाजूला असेल तर तू त्याला काय म्हणशील? यावर ती म्हणाली, मी काहीच नाही म्हणणार, मी फक्त त्याच्याकडे बघत राहीन. पुढे जर त्याच्यासाठी गाणं गाण्याची संधी तुला मिळाली तर? यावर ती म्हणाली की मी नाही गाणार, कारण तो पळून जाईल, यामुळे मी तो धोका नाही पत्करू शकत, म्हणून मी नाही गाणार, असे प्रिया म्हणाली. तर ठरलं तर मग मालिकेतील प्रियाची भूमिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.